मध्ये. आणि दहिवली मित्रांनो हे मैदान जे पाहतोय ना ते आपलं झेंड्याचं मैदान पाहायला मिळतंय.
सत्र संकेत नेरवकर रामपूर.
हेच ते झेंड्याचं मैदान आहे.
केदार झुलाई भाऊ सुतार केळवे.
तर मंडळी आपण जे आज दहिवली आपल्याला झेंड्याचं मैदान पाहायला मिळतंय.
केदार झोलाई
समोर आहे ना मैदान गावठी बैल पाहायला दिसतंय तिथे.
बारा
आणि तिकडे मित्रांनो कॉमेंट्री बॉक्सच्या इथे आपल्याला चिठ्ठ्यांचा पण संग्राम पाहायला मिळतोय. त्या साईड मित्रांनो पाहू शकता पब्लिक आलेलं आहे. कोणत्या गावातलं आहे?
केदार झोलाई.
दहिवलीमधले. आणले काय जोडी आज? जोडी आणले काय गावातले?
आणलेले आणले
गावातली पण नाही.
गावातले आणले
ओके, तर मंडळी पाहू शकता हे दहिवलीतली मुलं आहेत तिथे बसलेत. आणि त्या साईडला मित्रांनो जो आपल्याला बैल पाहायला मिळतोय ना तो कुंभारले एक्सप्रेस शंकर सारखा दिसतोय, पण तो नाही शंकर.
श्री शारदाई कुटुंब.
तर हा दहिवलीतलाच आहे ना,
कोण
कोण माल्यातला आहे. आणि जो आपल्याला जो पाठी चाकी पाहायला मिळतोय ना त्याचं नाव काय रे? ओमकार आहे, कोण माल्यातला, एक कबड्डीपटू म्हणून पाहायला मिळतोय.
तुरळची कारभारी या ओंकार घाणेकर.
आणि मित्रांनो मैदान आहे ना झेंड्याचं आहे आणि नाटे वगैरे मैदानामध्ये नाहीत, कारण आता बघितलं ना तर खूप साऱ्या जोड्या इथे फिरताना बघितलेल्या, तर एक पण नाठा वगैरे दिसलेला नाही.
तुरळची कारभारी मधुकर सावंत तळवंडे.
आणि मित्रांनो मैदानात खाली आहे, कारण मुलांची शाळा वगैरे असल्यामुळे आहे ना सर्व खाली आहे.
पंधरा अकराला घ्या तळवंडे.
तीन चारच्या नंतर मित्रांनो नक्की तिकडे गर्दी असणार आहे. आणि इकडे तन्मय पण आलाय. आज कोणती जोडी घेऊन आलाय?
हा काय राणा आणि
ओके, ड्रायव्हर कोण आहे? तर मंडळी पाहू शकता, नाव काय तुझं?
सुंदर
तर विघ्नेश किंजलकर आहे.
श्री नागार्जुन प्रसन्न कापरे.
आणि त्या साईडला अजून मित्रांनो खूप सारे नामवंत बैल आपल्या इथे मैदानामध्ये आलेले आहेत आणि ते
मोऱ्या आणि कटापा.
अठ्ठेचाळीस.
पाहायला मिळते. त्या त्याचं नाव काय?
मोऱ्या आणि कटापा.
तर समोर जो पाहतोय ना आपण तो मोरे आहे आणि साईडला तो कटाप्पा आहे. आणि ड्रायव्हरचं नाव आहे
श्री सांबा कानकली प्रसन्न मार्लेश्वर.
सुरेश.
सुरेश. हा सुरेश भुवड म्हणून आहे, हा म्हणजे आंबत खोलचा आहे. आणि आता मैदानात मित्रांनो पाखऱ्या आणि बावऱ्याचं आगमन झालेलं आहे.
पंचवीस.
तर बैलांना स्पीड बघा मित्रांनो एकदम भन्नाटमध्ये लागलेला आहे. आजची चुरसमध्ये मैदान होणार आहे इथे बघायला गेलात तर. आणि इकडे मित्रांनो
रुद्र दयानंद मोहिते दहिवली.
ओमकार घाणेकर आपलं मैदान दाखवण्यासाठी येतोय. आणि पाठी जाकी मित्रांनो जर बघायला गेलात ना तर सुरेश भुवड म्हणून आहे आंबतखोलचा, तर नादगावचा सॉरी.
संजय राया मोहिते दहिवली. दोन नंबरला घ्या रुद्र दयानंद मोहिते.
तर आपल्या चॅनलला जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला एकदा नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करत राहा. आणि आजचा जो व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे संध्याकाळी साडेसहापर्यंत व्हिडिओ नक्कीच पडणार.
आई सुकाई प्रसन्न घेरडी.
तर या साईडला मोऱ्या पाहायला मिळतोय, मोऱ्या आणि त्या साईडला कटाप्पा आहे मित्रांनो, पाहू शकता.
आई जिजाऊ प्रसन्न पेरणे.
आणि आता इकडे मित्रांनो पाखऱ्याने बघा टर्न मारलेला आहे, पाखऱ्याने बावऱ्या आलेला आहे.
बावऱ्या
आणि पाठी ड्रायव्हर मित्रांनो अमोल आहे, पाहू शकता. अमोलने खूप सारे मैदानात मित्रांनो सलग गुलाल केलेले आहेत, कारण खूप सारे बैल पळवत असतो मैदानामध्ये.
सोबत बावऱ्या तो बावऱ्या
तो मित्रांनो आताची जी जोडी गेली ना तर बुलेट संघात ते बैल पळायचा, बावऱ्याने बुलेट.
बावीस आणि तेवीस
आणि त्याच्यामध्ये मित्रांनो खूप सारी लढत व्हायची, ते आज मैदानामध्ये पण आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्या साईडला मित्रांनो मैदान आहे.
चला गाडीवाले चला.
आणि आता पावसाचं मित्रांनो आगमन झालेलं आहे मैदानामध्ये आणि काही क्षणातच आपल्याला इथे पाऊस पाहायला मिळणार आहे.
गावठी गटातले चालक मालक एक वाजून दहा मिनिटं झाले.
तर मंडळी आपण जो समोर झेंडा पाहतोय ना तर पाहू शकता धर्मवीर संभाजी महाराजांचा इथे झेंडा लावलेला आहे, कारण आज खूप सारा अभिमान आहे.
पुढच्या वीस मिनिटामध्ये डबे खाऊन बैल झोपून तयार राहायचं. बरोबर दीड वाजता एक नंबरची जोडी चिखलामध्ये पळवली जाईल. दीड वाजता पहिल्या दहा जोड्या झोपून तयार ठेवा. साऊंडवाले आवाज जरा वाढवा.
तर मंडळी कोकणातली भात लावणी नांगरणी स्पर्धा बोललो ना तर खूप जबरदस्त मजा असते आणि ती मजा घेण्यासाठी मित्रांनो आज इथे शेतकरी बांधव येत असतात. कारण आणि जर बघायला गेलात ना मित्रांनो, जे आजचं जे मैदान आहे तिथलं नियोजन काय आहे तर प्रत्येक जो शेतकरी आहे ना म्हणजे बैलगाडी मालक त्याला दोन जेवणाचे डबे आहेत. कारण ही सोय मित्रांनो पाहिजे, कारण जेव्हा जी शर्यत चालू झाली ना तिथपासून ही म्हणजे म्हणजे आयो आयोजन केलं होतं ना तर सरण गावातील हे असं नियोजन होतं. कारण जेवणाचे डबे हे शेतकऱ्यांना पाहिजे, दोन ते चार पाहिजेत. कारण आता हे आठ नऊ मैदानं झाले ना त्याच्यापैकी एकही मैदानाला असे जेवणाचे डबे वगैरे नव्हते. आणि ते आज मित्रांनो आपल्याला चिपळूणमध्ये दहिवली येथे ही सोय केलेली आहे. तर ह्या मंडळाचा खरोखर खूप खूप धन्यवाद, कारण आज शेतकरी एवढे बैल लांबून घेत असतात, घेऊन येत असतात आणि ते मैदानामध्ये त्यांच्यासाठी तर डबे पाहिजेतच, कारण त्यांच्या संघात मित्रांनो दहा ते बारा जण मुलं येत असतात बैलजोडी संघात. कोणता बैल आला?
काय माहिती माहित नाही, नवीनच
तर मंडळी मैदानामध्ये आपल्याला नवीन जोडी पाहायला मिळते, कारण ती दहिवलीतलीच असणार, कारण जवळ मैदान असलं ना का असे बैलगाडी मालक येत असतात. आणि आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून हे असा सारा नजारा पाहायला मिळत असतो. आणि पाऊस असल्यामुळे मित्रांनो सर्वांच्या छत्र्या खुल्या झालेल्या आहेत.
हा, वारे वाऱ्या वारे बघ ते, वारे बघ ना. हो, हवा आहे.
पावसाळा तर चांगला सुकत आहेस.
आज पाऊस मित्रांनो खूपच आहे आणि मैदानाला मित्रांनो पावसाचीच कमी होते, बाकी सर्व बरोबर होतं.
मोबाईल पण
आणि पाऊस पण आज आलेला आहे आणि शेतकऱ्यांसाठी जेवणाचे डबे पण आहेत, सर्वच खुश आहेत. कारण मला वाटतं एवढी नऊ मैदानं झाले ना त्याच्यामध्ये हेच मला वाटतं कमी होतं की एक म्हणजे पाऊस आणि दुसरा म्हणजे जेवणाचे डबे. आणि त्या आजच्या मैदानामध्ये ते सर्व एकदम व्यवस्थित आहे. आणि आता बैल दाखवण्यासाठी मित्रांनो गावठी बैलगाडा मालक आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत.
नवीनच आहे.
तरी पण मित्रांनो जर जोडी बघायला गेलात ना तर नवीनच असं मला तरी वाटतं, कारण प्रत्येक मैदानामध्ये आपण व्हिडिओ शूट करतो ना तर हे सारे असे नंदी पाहायला मिळतात. तर कारण हा घरचीच जोडी अशी असणार असं मला वाटतंय.
इथलीच आहे, इथलीच आहे.
आणि खूप मजा करतायत मित्रांनो. गावामध्ये जर शर्यती असल्या ना तर अशी मजा करायला आणि थोडासा आनंद पण येतो आणि तो आज इथे आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आजचे समालोचक वैभव दादा आहेत तिकडे, त्यांचाच आवाज येतो इथे आपल्याला. कारण वैभव दादा आणि जर सुनील दादा जर असतील ना तर मैदानाला खूप धमालच असते. तर मित्रांनो मैदान चालू व्हायला खूप अजून टाइम आहे, त्यामुळे आपण थोडा नंतर पण आपण लाईव्ह टाकणार आहोत व्हिडिओ, तर पाहू. मोबाईलला जास्त क्वालिटी नाही ते.